नमस्ते, Ujja's Healthy Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत चमचमीत आणि अतिशय खमंग स्वादिष्ट अशी मसाला वांग्याची रेसिपी. तर मसाला वांग बनवण्यासाठी इथे घेतलेले आहेत मी 250 ग्रॅम अगदी कोवळे लुसलुशीत असे वांगी. छान अशा आपल्याला वांगे जे आहेत काटेरी वांगे घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकता तुम्ही, आपल्याला आहे ना सुरुवातीला हे जे काटे आहेत ना वांग्यांचे ते काढून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आपल्याला संपूर्ण जे काटे आहेत ते व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आणि वांग्याचे जे देठ आहेत ते सुद्धा आपल्याला देठाचा पुढचा भाग आहे तो अगदी थोडासा पुढचा भाग काढून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने एका वांग्याचे आपल्याला 4 भाग करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आहेत ना आपण सर्व वांगे जे आहेत या पद्धतीने फोडी करून घेणार आहोत वांग्यांच्या. तर इथं आपण आहे ना आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल आपण तापून घेणार आहोत. तर तेल तापतंय ना तोपर्यंत इथं मी फोडीसुद्धा करून घेतलेल्या आहेत वांग्यांच्या. आता ह्या वांग्याच्या फोडीला आहे ना आपल्याला अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे इथं आणि हे मीठ आपल्याला ना वांग्यांच्या फोडीला चोळून घ्यायचं आहे. अगदी छान असे जी चव आहे ना त्याच्यामुळे वांग्यांची चव खूप छान येते. तर या पद्धतीने इथं मी संपूर्ण जे फोडींना आहे ना मी मीठ असं छान चोळून घेतलेलं आहे आणि इथं तेलसुद्धा अगदी छान असं आपलं तापलेलं आहे. तर ह्या तेलामध्ये आपल्याला ना हे वांगे 1 ते 2 मिनिटांसाठी अगदी छान असे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत किंवा मग छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने वांगे आपण भाजी तयार करण्याच्या आधी फ्राय करून घेतले ना तर भाजीसुद्धा अगदी कमी वेळेत खूप छान तयार होते झटपट आणि जे वांग्यांचा जो स्वाद आहे, चव आहे तीसुद्धा अगदी छान उतरते वांग्यांमध्ये किंवा भाजीमध्ये. तर या पद्धतीने अगदी 1 ते 2 मिनिटात आपल्याला ना संपूर्ण वांगे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. तर हे जे तेल शिल्लक आहे ना ह्या तेलामध्येच आता आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि अगदी थोडंसं आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असे हे जिरं मोहरीची छान आपल्याला खमंग अशी फोडणी द्यायची आहे आणि त्याच्यानंतर इथं मी मसाला तयार करून घेतलेला आहे. तर इथं मसाला तयार करण्यासाठी आलं, लसूण, खोबरं आणि आपण एक कांदा घेतलेला आहे. तर हे संपूर्ण जे जिन्नस आहे ते आधी आपण भाजून घेतलेलं आहे आणि मग ते छान असं वाटण तयार केलेलं आहे. तर वाटण तयार करतानाच आहे ना मी याच्यामध्ये 1 चमचा लाल मसाला, थोडीशी हळद, थोडासा काळा मसाला, हे संपूर्ण मसाले आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकून घ्यायचे आहेत. आता ह्या वाटणासोबतच आहे ना घेतलेले आपण संपूर्ण मसाले आहेत ना ते वाटणासोबतच आपण छान असे दळून घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबतच आपण आहे ना मीठसुद्धा तेव्हाच टाकून घेतलेलं आहे वाटणामध्येच. तर त्याच्यामुळे आहे ना भाजीला आपल्याला वरून मीठसुद्धा टाकण्याची गरज नाही आहे. आणि आपण जेव्हा वांगे असे छान तळून घेतलेले आहेत तर त्याला मीठ लावूनच तळलेले आहेत वांगे, त्याच्यामुळं आपण आहे ना मसाला अगदी छान असा तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिट आहे ना आपल्याला व्यवस्थित असे वांग्याला, संपूर्ण वांग्यांना आहे ना हा मसाला छान असा कोट करून घ्यायचा आहे आणि वरून अगदी थोडीशी आपल्याला ना कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. म्हणजे संपूर्ण मसाला आहे ना आपण व्यवस्थित असं थोडंसं पाणी टाकून जर परतून घेतला ना तर अगदी लो हीटवर आहे ना आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी संपूर्ण जे मसाला आहे तो वांग्यांना छान असा आपल्याला लावून घ्यायचा आहे किंवा मग मसाल्यामध्ये वांगे छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर आजची आपली रेसिपी आहे ना अगदी झटपट अशी तयार होणारी आहे आणि जर मसाला या पद्धतीने आपल्याकडे वाटण जर तयार असेल ना तर या पद्धतीने आपण गवारच्या शेंगांची, वांग्याची या पद्धतीने आपण आहे ना भाज्या तयार करू शकतो. बटाट्याची भाजीसुद्धा या पद्धतीने जर तयार केली ना तर अगदी झटपट अशी तयार होते. तर इथं पाहू शकता या पद्धतीने चमचमीत आणि अगदी रुचकर अशी मसाला वांग्याची रेसिपी आज आपण तयार केलेली आहे. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्कीच रेसिपीला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच पारंपरिक आणि रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.